नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NG math class या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण असं करंट अफेअर्स या ठिकाणी घेणार आहोत, म्हणजे चालू घडामोडी या ठिकाणी आपण घेणार आहोत. आता तुम्हाला माहिती आहे परीक्षेची तारीख आलेली आहे. परीक्षा कधीपासून आहे तर ती 10 तारखेपासून परीक्षा आहे, 10 फेब्रुवारीपासून. ठीक आहे. मग या ठिकाणी बघा, तुम्हाला परीक्षेसाठी आता चालू घडामोडी करणं काय खूप महत्त्वाचं आहे. मग या ठिकाणी आपण आजपासून दररोज परीक्षेपर्यंत रोज 2 लेक्चर काय करणार आहोत, चालू घडामोडीचे या ठिकाणी बघणार आहोत. ठीक आहे. मग इथं पहिला प्रश्न काय बघा आपला, Industrial Finance Corporation of India, त्यालाच काय म्हटलं जातं IFCI मध्ये किती रुपयांची गुंतवणूक करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. मग हे जे Industrial Finance Corporation of India आहे याच्यामध्ये केंद्र सरकार किती गुंतवणूक करणार आहे किंवा किती रुपये गुंतवणूक करणार आहे, तर याच्यामध्ये केंद्र सरकार मित्रांनो या ठिकाणी 500 कोटीची गुंतवणूक करणार आहे. ठीक आहे, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला परीक्षेमध्ये हेच प्रश्न काय केले जाणार आहेत, पुन्हा पुन्हा 100% परीक्षेमध्ये विचारले जाणारे प्रश्न आहेत. ठीक आहे, याच्यानंतर दुसरा प्रश्न बघूया बघा, प्रश्न क्रमांक 2, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी कोणत्या जिल्ह्यात बायोबिटुमॅन मिश्रित पृष्ठभाग असलेला आशियातील पहिल्या महामार्गाचं उद्घाटन केलंय? बघा किती इम्पॉर्टंट, किती महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. काय विचारलं आपल्याला या ठिकाणी, आशियामधील पहिला महामार्ग कसा, बायोबिटुमेन मिश्रित पृष्ठभाग असलेला पहिला महामार्ग कोणता आहे आशियातला, असं आपल्याला या ठिकाणी विचारलंय. मग याचं उद्घाटन कोणत्या जिल्ह्यामध्ये केलंय, तर आपल्या महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. आणि हे उद्घाटन कोणी केलंय, तर केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री कोण आहेत केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री, तर ते आहेत नितीन गडकरी. आणि यांनी काय केलं या ठिकाणी या आपल्या प्रकल्पाचं उद्घाटन केलेलं आहे. हा कोणत्या जिल्ह्यामधला रस्ता आहे, तर आपल्या नागपूरमधला आहे. ठीक आहे, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, 100% याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे. पुढचा प्रश्न 3 नंबर बघा, पुढीलपैकी कोणत्या कंपन्याच्या विलिनीकरणासाठी सामंजस्य करार 23 डिसेंबर 2024 रोजी करार करण्यात आला असं विचारलं बघा. ठीक आहे, म्हणजेच खालीलपैकी कोणत्या दोन कंपन्या विलिनीकरण होणार आहेत. आता विलिनीकरण होणे म्हणजे काय, एकत्र होणे. ठीक आहे, मग बघूया कोणत्या त्या दोन कंपन्या आहेत, तर एक आहे होंडा आणि दुसरी आहे निसान. खूप महत्त्वाचं आहे, होंडा आणि निसान या दोन कंपन्याचं काय होणार आहे, विलिनीकरण होणार आहे. आणि हे विलिनीकरणासाठी कधी करार झालाय, 23 डिसेंबर 2024 रोजी हा करार झालाय. ठीक आहे, खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक 4, वस्तू व सेवा कर परिषदेची 55वी बैठक कोणत्या ठिकाणी पार पडली? आता काय विचारलं आपल्याला या ठिकाणी? वस्तू व सेवा कर परिषद जी आहे या परिषदेची 55वी बैठक कोणत्या ठिकाणी पार पडली असं विचारले. आता हे वस्तू व सेवा कर परिषदेला दुसरा प्रश्न असं विचारू शकतात त्याच्याऐवजी की बाबा GST काउन्सिलची किंवा GST परिषदेची 55वी बैठक कोणत्या ठिकाणी पार पडली? तर तुम्ही काय म्हणता, सरने आपल्याला सांगितलं वस्तू व सेवा कर परिषद आणि परीक्षेत आपल्याला काय आलंय? GST परिषद. मग GST परिषद आणि वस्तू व सेवा परिषद काय आहे? एकच आहे. मग यांची 55वी बैठक कोणत्या ठिकाणी पडली? तर ती या ठिकाणी जैसलमेर या ठिकाणी पार पडली. बघा कुठं पार पडली? जैसलमेर. आणि हे जैसलमेर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते राजस्थानमध्ये आहे. कदाचित असं सुद्धा विचारू शकतात की वस्तू व सेवा कर परिषदेची 55वी बैठक कोणत्या राज्यामध्ये पार पडली? तर ही कोणत्या राज्यामध्ये पार पडली? राजस्थानमध्ये. राजस्थानमधल्या कोणत्या शहरामध्ये? तर ती जैसलमेर शहरामध्ये. आणि दुसरा प्रश्न असा विचारू शकतात तिथं की वस्तू व सेवा कर परिषदेची कितवी बैठक जैसलमेर या ठिकाणी पार पडली? मग कितवी बैठक पार पडली जैसलमेर या ठिकाणी? 55वी बैठक पार पडली. कुणाची? वस्तू व सेवा कर परिषदेची, म्हणजेच GST काउन्सिलची. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 5, GST संदर्भात स्थापन करण्यात आलेल्या मंत्रिगटाने तंबाखू, तंबाखूजन्य उत्पादने आणि सोडायुक्त शीतपेये यावर किती टक्के GST आकारण्याची शिफारस केली आहे? सध्या जर तुम्ही पाहिलं असेल तर GST संदर्भात खूप चर्चेमध्ये मुद्दा आहे. सोशल मीडियावरती GST संदर्भात वेगवेगळे मीम्स तयार होत आहे, मुद्दा चर्चेमध्ये आहे. मग जिथं मुद्दा चर्चेमध्ये असतो तिथं चालू घडामोडीचा प्रश्न येण्याची काय असते? दाट शक्यता असते. म्हणून तुम्हाला GSTचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. मग इथं काय विचारलं की बाबा आपल्याला GST संदर्भात स्थापन करण्यात आलेले जो मंत्रिगट आहे ह्या मंत्रिगटाने तंबाखू, तंबाखूजन्य उत्पादने आणि सोडायुक्त शीतपेय म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, कोल्ड ड्रिंक्स म्हणतो, मग याच्यावरती किती टक्के GST लावण्याची शिफारस केली आहे? तर किती टक्के? 35% GST लावण्याची शिफारस केली आहे. आणि हा काय आतापर्यंत सगळ्यात जास्त GST असण्यावरची शिफारस केलेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. पुढचा प्रश्न बघू. त्याच्या अगोदर एक छोटीशी पण अतिशय महत्त्वाची अशी सूचना या ठिकाणी मित्रांनो, आपण महिला व बालविकास भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे.
मग आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य काय आहे? तर TCS पॅटर्ननुसार संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित अशी आपली ही टेस्ट सिरीज असेल. या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय भेटतील? तर 10 टेस्ट पेपर भेटतील, जे की परीक्षेला जाण्यापूर्वी वाचण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत, सोडण्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहेत. त्याचबरोबर आपण काय करतो आहोत, तुम्हाला TCSने घेतलेल्या 100 प्रश्नपत्रिका या ठिकाणी उत्तरासहित प्रोव्हाइड करत आहोत. आता या ठिकाणी तुम्हाला TCSने घेतलेल्या प्रश्नपत्रिकेचा सुद्धा का अभ्यास करायचा आहे? तर महिला व बालविकास विभागाची परीक्षा कोण घेणार आहे? तर TCSच परीक्षा घेणार आहे. म्हणून तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, TCSने घेतलेल्या प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्हाला बघायच्या आहेत. याच्यामधून तुम्हाला जवळपास 70 ते 80% प्रश्न काय होणार, जशाच्या तसे रिपीट होतात. ठीक आहे. त्याचबरोबर आपल्या टेस्ट सिरीजवरतीच तुम्हाला आपण फ्रीमध्येच अतिशय IMP अशा नोट्स सुद्धा प्रोव्हाइड करत आहोत. मग यामध्ये कोणकोणत्या विषयाच्या नोट्स असतील बघा, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, ह्या सगळ्या विषयाच्या नोट्स तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील. ठीक आहे. मग जर तुम्ही परीक्षेला जाता जाता जर एवढ्या स्टडी मटेरियलचा अभ्यास केला तर तुम्ही परीक्षेमध्ये 170 पेक्षा जास्त मार्क या ठिकाणी सहज घेऊ शकता. मग ह्या सगळ्यांची किंमत किती मित्रांनो, तर फक्त 200 रुपये किंमत ठेवलेली आहे आपण. पण त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली ऑफर चालू आहे. जर तुम्ही ऑफरनुसार जर आज आपली टेस्ट सिरीज घेतली तर ही टेस्ट सिरीज तुम्हाला काय होणार आहे, फक्त आणि फक्त 149 रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडणार आहे. मग हे 149 रुपये तुम्हाला कुठं पे करायचे, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोनपे असेल, त्या ठिकाणी आपला नंबर आहे बघा 9689141630, 9689141630 हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे. या नंबरवरती काय करायचे, 149 रुपये पे करायचे आणि त्याचा एक काय करायचा मित्रांनो, एक स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि हा स्क्रीनशॉट आपल्याला व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. व्हॉट्सॲपला सुद्धा आपला हाच नंबर आहे 9689141630. तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर 2 मिनिटांमध्ये तुम्हाला संपूर्ण स्टडी मटेरियल या ठिकाणी काय केलं जाईल, प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया, 6 नंबर काय विचारलं बघा, चलनविषयक धोरण समितीबद्दल योग्य विधानं ओळखा. आता इथे काय केलं आपल्याला, चलनविषयक धोरण समिती जी आहे त्याच्याबद्दल आपल्याला 3 विधानं दिलेत आणि यापैकी योग्य विधान कोणतं आहे हे आपल्याला या ठिकाणी शोधायला सांगितलेलं आहे. ठीक आहे. मग पहिलं विधान बघूया. पहिलं विधान काय सांगितलं बघा, RBI कायदा 1934च्या कलम 45 ZB अंतर्गत स्थापन केली जाते. कोण? चलनविषयक धोरण समिती. ठीक आहे.
दुसरं विधान काय दिलंय? 29 सप्टेंबर 2016 रोजी पहिल्यांदा स्थापन करण्यात आली होती. तिसरं विधान काय दिलंय? RBIचे गव्हर्नर समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. मग यापैकी काय विचारलं आपल्याला की बाबा कोणते विधानं योग्य आहेत? मग आता इथं बघा, हे तिन्ही विधानं योग्य आहेत. मग आपलं उत्तर काय येईल? वरीलपैकी सर्व योग्य हे आपलं या ठिकाणी उत्तर असेल. मग तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, चलनविषयक धोरण समिती कोणत्या कायद्याअंतर्गत स्थापन होते? तर RBI कायदा कधीचा आहे? RBI act 1934 या कायद्याच्या कलम 45 ZB अंतर्गत स्थापन केली जाते. इथं एक महत्त्वाचा प्रश्न आहे बरं का, RBIची स्थापना कोणत्या कायद्यानुसार केली जाते असा प्रश्न विचारला जातो, किंवा RBI act कधीचा आहे? तर RBI act कधीचा आहे लक्षात ठेवा, 1934चा आहे. आणि RBIची स्थापना कधीची आहे? तर ती 1935ची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ही जी चलनविषयक धोरण समिती आहे ही पहिल्यांदा स्थापन कधी करण्यात आली? पहिल्यांदा स्थापन कधी करण्यात आली? तर 29 सप्टेंबर 2016 रोजी ही पहिल्यांदा स्थापन करण्यात आली. हे पण लक्षात ठेवा, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर इथं अजून एक प्रश्न विचारला जातो की चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर कोण असतात? RBIचे म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे जे गव्हर्नर असतात हे काय असतात? चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. ठीक आहे, म्हणजे ते कायमस्वरूपी अध्यक्ष असतात. पुढचा प्रश्न बघूया, 7 नंबर. आपली खरेदी प्रक्रिया केंद्र सरकारच्या ई मार्केट प्लेस सोबत पूर्णपणे जोडणारे देशातील पहिले राज्य कोणतं? बघा पुन्हा इथं का महत्वाचं आहे, तर हे पहिलं राज्य आहे. मग तुम्हाला मी वारंवार सांगतो, जिथं पहिलं असेल ना तिथं प्रश्न येण्याची शक्यता दाट असते. मग पहिलं राज्य कोणतं आहे? तर या ठिकाणी उत्तर प्रदेश आहे. आणि कशामध्ये पहिलं आहे? तर त्यांनी काय केलं, आपली खरेदी प्रक्रिया केंद्र सगळी काय केलेत, सरकारच्या ई मार्केट प्लेस सोबत जोडली केलेली आहेत किंवा जोडणी केलेली आहे. ठीक आहे. पुढचा 8 नंबर, उद्योगांनी केलेल्या असाधारण किंवा अनपेक्षित नफ्यावर कोणता कर लावला जातो? म्हणजे असाधारण किंवा अनपेक्षित म्हणजे काय बाबा, अचानक एखाद्या वर्षी काय झालं, जास्त खूप जास्त नफा झाला तर या नफ्यावरती कोणता कर लावला जातो असं विचारलं. मग कोणता? विंडफॉल टॅक्स लावला जातो. कोणता टॅक्स? Windfall tax. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया, 9 नंबर. केंद्र सरकारने सकल देशांतर्गत उत्पादन अर्थात GDPच्या मोजणीसाठी कोणते आधारभूत वर्ष स्वीकारण्यात आले आहे? आता कोणतं आधारभूत वर्ष स्वीकारले असं विचारलंय, तर कोणतं नवीन आधारभूत वर्ष स्वीकारलंय? 2022-23 हे नवीन आधारभूत वर्ष स्वीकारलंय. कशासाठी? GDPचं उत्पन्न मोजण्यासाठी. महत्वाचं आहे, आधारभूत वर्षावरती भरपूर प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात, म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 10 नंबर, हा प्रश्न बघण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच एक लाईक करून घ्या. त्याचबरोबर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण लाईक आणि सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, आपलं व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. ठीक आहे. पुढचा प्रश्न 10 नंबर बघा काय विचारलंय, कोणत्या राज्यातील घरचोला साडीला भौगोलिक संकेत किंवा त्यालाच आपण काय म्हणतो, GI tag म्हणतो. मग हा GI tag प्राप्त झाला आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारलंय. मग कोणती साडी आहे? घरचोला साडी आहे. मग ही घरचोला साडी कोणत्या राज्यामधली आहे? तर ही गुजरात राज्यामधली आहे, लक्षात ठेवा. आणि तिला काय झालंय? GI tag प्राप्त झालाय, म्हणजेच भौगोलिक संकेत प्राप्त झालेला आहे. इथं असं सुद्धा विचारू शकतात की गुजरातमधील कोणत्या साडीला GI tag मानांकन प्राप्त झालंय, तर कोणत्या साडीला? घरचोला साडी आहे. ठीक आहे, महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. असे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जात आहेत. ओके, पुढचा प्रश्न 11 नंबर, नोव्हेंबर 2024 मध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेने UPI 123 पे साठी एकल व्यवहार मर्यादा किती रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे? आता या ठिकाणी UPI 123 पे साठी किती मर्यादा आहे हे विचारलं तर किती मर्यादा आहे? 10,000. कधीपासून? नोव्हेंबर 2024 पासून. पहिली ही मर्यादा किती होती? पहिली 5,000 होती. नोव्हेंबर 24 पासून वाढ करण्यात आली आणि ही किती मर्यादा केली आता? 10,000ची मर्यादा केलेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा 12 नंबर. आता आजच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण थोडं स्पष्टीकरण घेतलेलं नाही. उद्यापासून जे आपले व्हिडिओ येतील त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्न आपण जसा नेहमीप्रमाणे स्पष्टीकरणासहित घेतो ना तशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न तयार केले जातील. ठीक आहे. आज थोडा वेळ कमी होता म्हणून स्पष्टीकरण टायपिंग केलं नाही. ठीक आहे. उद्यापासून आपण काय करू, पुन्हा स्पष्टीकरणासहित प्रश्न पाहू. 12 नंबर, S&P Global या संस्थेने जाहीर केलेल्या अहवालानुसार सकल राष्ट्रीय उत्पादनात, आता सकल राष्ट्रीय उत्पादन म्हणजेच काय, तर GDP, या GDP मध्ये 2023-24 या आर्थिक वर्षात कोणत्या राज्याचा सर्वाधिक वाटा आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. मग भारताचा जो 2023-24चा GDP आहे याच्यामध्ये कोणत्या राज्याचा सर्वाधिक वाटा आहे असं आपल्याला विचारलं. मग याच्यामध्ये कोणत्या राज्याचा सर्वाधिक वाटा आहे, तर तो आपल्या महाराष्ट्राचा आहे. खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. ठीक आहे, की देशामध्ये सर्वाधिक जास्त उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होत आहे, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. पुढचा 13 नंबर, वित्त मंत्रालयाच्या वित्तीय सेवा विभागाने कोणत्या बँकेच्या संयुक्त विद्यमानाने राष्ट्रीय MSME cluster आउटरीचा कार्यक्रम सुरू केला आहे? मग कोणत्या बँकेच्या संयुक्त विद्यमानाने, तर सिडबी ही जी बँक आहे या सिडबी बँकेच्या सहकार्याने केलेला आहे. कोणी? वित्त मंत्रालयाच्या वित्तीय सेवा विभाग. ठीक आहे, लक्षात ठेवा.
पुढचा 14 नंबर, कोणत्या कंपनीने सलग 5व्या वर्षी जगातील सर्वात शाश्वत ॲल्युमिनियम कंपनी म्हणून स्थान मिळवले आहे? कोणत्या कंपनीने? तर हिंदाल्को कंपनीने. बघा, जगातील सर्वात शाश्वत ॲल्युमिनियम कंपनी म्हणून स्थान मिळवले आणि सलग कितव्या वर्षी? तर सलग 5व्या वर्षी सुद्धा त्यांनी हे स्थान मिळवलेलं आहे. म्हणून परीक्षेच्या दृष्टीने काय आहे? इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचा आहे. आपण जो जो प्रश्न घेतो ना मित्रांनो, हा प्रत्येक प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने अतिशय इम्पॉर्टंट असतो, अतिशय महत्त्वपूर्ण असतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. 15 नंबर काय विचारलं बघा, कोल इंडिया लिमिटेडने 3 नोव्हेंबर 2024 रोजी कोणत्या ठिकाणी असलेल्या आपल्या मुख्यालयात 50वा स्थापना दिवस साजरा केला? आता इथं का महत्त्वाचा आहे? तर यांचा कितवा स्थापना दिवस आहे? 50वा स्थापना दिवस आहे म्हणून महत्त्वाचा आहे. ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे 25, 50, 75, 100, 125, 150, 200 असे जे राऊंड फिगरचे वर्ष असतात ना, त्या ठिकाणी प्रश्न येण्याची दाट शक्यता असते. ठीक आहे, मग कोणत्या ठिकाणी यांनी केला? तर ते कोलकाता या ठिकाणी. ठीक आहे, लक्षात ठेवा. मग कोल इंडिया लिमिटेडचं मुख्यालय कुठे आहे? प्रश्न विचारू शकतात, कुठे आहे? कोलकाता या ठिकाणी आहे. ठीक आहे, स्थापना कितवा स्थापना दिवस त्यांनी साजरा केला आहे? तर 50वा स्थापना दिवस साजरा केला आहे, म्हणून हे आपल्यासाठी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. 16 नंबर, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी कोणत्या ठिकाणी एक जिल्हा एक उत्पादन ऑलचे उद्घाटन केलं? एक जिल्हा एक उत्पादन या ऑलचं उद्घाटन कोणत्या ठिकाणी केलं असं विचारलंय. मग हे कोणत्या ठिकाणी केलंय? रियाद या ठिकाणी. आणि इथं दुसरा प्रश्न असा विचारू शकतात की एक जिल्हा एक उत्पादन या ऑलचं उद्घाटन रियाद या ठिकाणी कोणी केलं? मग हे कोणी केलं? तर पियुष गोयल यांनी केलं. लक्षात ठेवा, दोन्ही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या, प्रश्नामध्ये काय दिलंय ते पण आणि उत्तर काय आहे ते पण. का तर प्रश्न उलटा पण आपल्याला फिरून विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न इथंच 17 नंबर बघा काय विचारलंय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या ठिकाणी C-295 विमान निर्मिती प्रकल्पाचं उद्घाटन केलंय? मग कोणत्या ठिकाणी केलंय या प्रकल्पाचं उद्घाटन? तर बडोदा या ठिकाणी. कोणतं विमान निर्माण करायचंय? C-295. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणाच्या हस्ते C-295 विमान निर्मिती प्रकल्पाचं उद्घाटन बडोदा या ठिकाणी करण्यात आलं? तर कोणाच्या हस्ते? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. ठीक आहे, तुम्हाला मी काय सांगितलं, दोन्ही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या, कारण प्रश्न आपल्याला फिरून विचारला जाऊ शकतो. किंवा इथं अजून एक प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बडोदा या ठिकाणी कोणत्या विमान निर्मिती प्रकल्पाचं उद्घाटन केले? तर कोणत्या? C-295 विमान. म्हणजे तिन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. एक तर काय, विमान कोणतं आहे, उद्घाटन कोणी केलं आणि ते कोणत्या ठिकाणी त्यांचा तो प्रकल्प असणार आहे किंवा निर्मिती केली जाणार आहे. तिन्ही गोष्टी काय आहेत? महत्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न 18 नंबर, जागतिक उद्योग संघटना इंटरनॅशनल कॉपर असोसिएशनने कोणत्या कंपनीची नवीन सदस्य म्हणून निवड केली आहे? म्हणजे इंटरनॅशनल कॉपर असोसिएशनची सदस्य म्हणून कोणत्या कंपनीची निवड झाली आहे? तर इथं सुद्धा हिंदाल्कोचीच निवड झाली आहे. हिंदाल्कोवरती तुम्हाला प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, पर्यावरण जहाज निर्देशांक. आता बघा, जर पर्यावरण संदर्भात असेल ना तरी प्रश्न येण्याची दाट शक्यता असते. का? तर जागतिक स्तरावरती पर्यावरणाचा सध्या काय ज्वलंत मुद्दा आहे. पर्यावरणाची हानी झालेली आहे, भरपूर ठिकाणी प्रदूषणाची समस्या आहे, काही ठिकाणी तापमानाची समस्या आहे, त्याच्यामुळे पर्यावरणाचा समतोल उघडला आहे. कुठं पाऊस इतका पडतोय की सगळं वाहून जातंय आणि कुठं पाऊसच पडत नाही. ठीक आहे, म्हणून पर्यावरणावरती सध्या खूप प्रश्न विचारले जातात. मग पर्यावरण जहाज निर्देशांक पोर्टलवर सूचीबद्ध होणारे देशातील पहिले बंदर कोणते? बघा पुन्हा का महत्वाचं आहे, पहिले, आणि एक तर पर्यावरणाचं आहे आणि दुसरी गोष्ट काय आहे, पहिलं आहे. मग देशातील पहिलं बंदर कोणतं आहे? तर ते आहे मार्मा गोवा बंदर. ठीक आहे. पुढचा 20 नंबर, भारतीय रिझर्व्ह बँकेच्या वार्षिक गणनेनुसार 2023-24 मध्ये कोणत्या देशातून भारताला सर्वाधिक थेट परकीय गुंतवणूक, त्यालाच आपण काय म्हणतो FDI म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट प्राप्त झाली आहे. मग कोणत्या देशाकडून झालेली आहे? तर ही अमेरिकेकडून झालेली आहे. आता इथं महत्त्वाचं काय आहे, याच्या अगोदर आपल्याला ही सिंगापूरमधून सर्वाधिक जास्त व्हायची, परंतु या वर्षी काय झालंय 2023-24ला काय झालं, ही आपल्याला अमेरिकेकडून जास्त झालेली आहे, म्हणून या ठिकाणी महत्त्वाचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया 21 नंबर, सप्टेंबर 2024 मध्ये कोणता देश आशियाई विकास बँकेचा 69वा सदस्य बनला आहे? मग आशियाई विकास बँकेचा 69वा सदस्य कोणता देश बनलाय? तर तो इस्रायल बनलाय. कधी बनलाय? सप्टेंबर 2024 मध्ये. ठीक आहे, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. आता या ठिकाणी असं सुद्धा विचारू शकतात आपल्याला, इस्रायल हा आशियाई विकास बँकेचा कितवा सदस्य बनला आहे? तर कितवा सदस्य बनलाय? 69वा सदस्य बनलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. कधी बनलाय? सप्टेंबर 2024 मध्ये, म्हणजे आता 3 महिन्यापूर्वी. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, 22 नंबर. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, त्यालाच आपण काय म्हणतो? HAL म्हणतो. या संदर्भात योग्य विधाने निवडा. आता इथं काय दिलं आपल्याला? 1, 2, 3 विधानं दिलेत आणि आपल्याला योग्य विधान निवडायला सांगितले. ठीक आहे, बघूया मग काय विधान दिलंय. महारत्न दर्जा प्राप्त 14वी कंपनी ठरली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर 22 डिसेंबर 1940 रोजी या कंपनीची स्थापना झाली. त्याच्यानंतर काय विचारलंय? नवी दिल्ली येथे कंपनीचे मुख्यालय आहे. आणि आपल्याला योग्य विधान विचारलंय. मग बघा, अ विधान योग्य आहे, ब विधान सुद्धा योग्य आहे, क विधान चूक आहे. मग आपलं उत्तर काय येईल? फक्त अ आणि ब हे दोनच काय आहेत तर ते योग्य आहेत. कारण आपल्याला काय विचारलंय त्यांनी? कोणतं विधान योग्य आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. मग कोणतं विधान योग्य आहे? फक्त अ आणि ब. मग तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, त्यालाच आपण काय म्हणतो? HAL म्हणतो. मग ही महारत्न दर्जा प्राप्त कितवी कंपनी ठरली? तर 14वी कंपनी ठरली. त्याच्यानंतर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडची स्थापना कधीची आहे बघा, 22 डिसेंबर 1940ची काय आहे या कंपनीची स्थापना आहे. आता हे विधान कुठं चुकलं? तर त्यांनी काय दिलंय? नवी दिल्ली या ठिकाणी काय कंपनीचं मुख्यालय असं दिलंय. कंपनीचं मुख्यालय कुठं आहे? तर बेंगळुरू किंवा बेंगळूर या ठिकाणी काय आहे? कंपनीचं मुख्यालय आहे. म्हणजे बघा किती मायनर प्रश्नामध्ये चेंजेस करून सुद्धा आपल्याला काय करू शकतात, ते चुकवण्याचा प्रयत्न करू शकतात. पुढचा प्रश्न 23 नंबर, परके चलन साठा किंवा परके चलन साठ्याचा 700 अब्ज अमेरिकन डॉलरचा टप्पा ओलांडणारा भारत जगातील कितवा देश बनला आहे? मग भारत जगामधील कितवा देश बनला आहे? तर चौथा देश बनला आहे. आणि किती परकीय साठा झाला भारताचा? तर 700 अब्ज डॉलरपेक्षा जास्त झालाय. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया 24 नंबर, कोणत्या राज्याने भारतातील पहिल्या सुपर कॅपॅसिटर उत्पादन सुविधेचे उद्घाटन केलेले आहे? मग कोणत्या राज्याने? तर ते आहे केरळ राज्याने. महत्त्वाचं आहे सुपर कॅपॅसिटर, ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न 25 नंबर, कोणत्या राज्यातील घरचोला साडीला भौगोलिक संकेत किंवा GI tag प्राप्त झाला आहे? प्रश्न आपण अगोदर घेतलेला आहे, म्हणून याचं उत्तर काय करायचं तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटतो हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगत चला. ओके, धन्यवाद मित्रांनो.